Good morning, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA चॅनलवर. तर आता वाजलेले आहे सकाळचे 6:45 आणि आज आमचा फायनली तो दिवस आला US सोडून जाण्याचा आणि आमच्या लाईफचं नवीन चॅप्टर, एक नवीन पान सुरू करण्याचं. तर आत्ता आम्ही सकाळी उठलो 6 वाजता. त्याच्यानंतर खूप साऱ्या अजून गोष्टी ठेवलेल्या होत्या, त्या आम्हाला बाहेर खाली नेऊन ठेवायच्या होत्या. तर त्या सगळ्या वस्तू खाली नेऊन ठेवल्या अनिकेतने. मुलांना उठवलं, मुलं काही उठायच्या तयारीत नव्हती, पण लेट रात्री खूप झालेलं सगळं आवरेपर्यंत, तर ते केलं. आणि आता मॅट्रेस नेऊन खाली ठेवायची राहिली आहे, तर ती आता खाली नेऊन ठेवू आणि आम्हाला आता फायनली निघायचं आहे. आमची 11ची फ्लाईट आहे, तर आता आम्ही निघू. सो चला, तयारी झालेली आहे. इथे सगळ्या बॅगा रेडी आहेत आणि खूप साऱ्या या घरातल्या चांगल्या आठवणी घेऊन आम्ही आता निघणार आहोत. मग आमचे एक फ्रेंड आहे, ते आम्हाला ड्रॉप करणार आहेत एअरपोर्टला. सो चला, आता मी तुम्हाला आमचा अमेरिका टू कॅनडाचा जो प्रवास आहे तो सगळा तुम्हाला मी आज दाखवते. आता बॅगा घेतोय आम्ही, बाहेर काढतोय. ते आमचे फ्रेंड आहेत, ते येत आहेत. आणि ते गादी पण बाहेर काढली आहे, मॅट्रेस. पण मॅट्रेस खूपच आमची मोठी असल्यामुळे आम्हाला एकट्याला जमत नाही आहे खाली ठेवायला. ते बाजूच्या एका नेबरला बोलवलं आहे, तर ते येतील आता थोडी हेल्प करायला. ते इंडियनच आहेत. हे बघा, खूप मोठी आहे मॅट्रेस. सो आता ज्या रूमच्या की आहेत, कारच्या म्हणजे पार्किंगचं, गराजची जी की आहे, तर ती अजून काय आमचं लिझिंग ऑफिस आहे ते ओपन नाही झालं आहे. तर इथे काय असतं, म्हणजे आता आमचं जे सगळं त्यांनी इन्स्पेक्शन वगैरे सगळं करून गेले आहेत आणि त्याच्यानंतर ते फायनल सेटलमेंट जे आहे ते पाठवतील. आणि ह्या ज्या की आहेत त्या कशा ठेवायच्या त्या मी आता तुम्हाला दाखवते. काही ते माणसांची वगैरे गरज लागत नाही की कोणाला हँडओव्हरच केलं पाहिजे. इथे त्यांनी इथे ड्रॉप बॉक्स केलेला आहे, तिथे फक्त आम्हाला नेऊन हे टाकायचं आहे. तर चला, तुम्हाला पण मी दाखवते. आता चालली आहे मी या की ड्रॉप बॉक्समध्ये टाकण्यासाठी. लिझिंग ऑफिस आहे. सो हा आहे ड्रॉप बॉक्स आणि हे बघा, इथे असं ओपन करायचं आहे आणि याच्या आतमध्ये फक्त ड्रॉप करायचं आहे आणि त्यांना ते नंतर भेटेल. I think आतमधून काहीतरी हां इथे पडत असणार ते. आणि मग आणि हे आहे लिझिंग ऑफिस. इथे ते ओपन तर नाही झालं आहे, 9 वाजता ओपन होतं. हा आहे आमचा स्विमिंग एरिया. हा एक स्विमिंग आहे, अजून एक आहे. इथे खूप साऱ्या सगळ्या आठवणी आहेत. सगळ्या छान छान आठवणी घेऊन आता आम्ही निघणार आहोत. सो चला, की ड्रॉप करते.
तर आता केली की ड्रॉप केली आणि आता चाललंय घरी, निघायचं आहे लगेच. सो आता आम्ही आतमध्ये आलोय आणि आता अनिकेत तिथे पास घेत आहेत, बॅगचे टॅग घेत आहेत. तर बॅग टॅग आपण इथे डायरेक्टली बाहेर सेल्फ सर्व्हिसने घेऊ शकतो. इथे अशा सगळ्या बॅगा ठेवल्या आहेत आणि घेतले का अनिकेत? बॅग टॅग घेत आहेत ना?
नाही, आता हे स्कॅन करतोय पासपोर्ट चेक इनसाठी. ते ऑनलाईन ॲक्च्युली होत नव्हतं. इथे सिम्पल आहे की पासपोर्ट घ्यायचं आहे आणि इथे टाकायचं आहे. असं इथे घेतलं, डिटेल्स दाखव.
काय?
हां, आता आपण इथे सगळे टॅग्स घेतले आहेत. तर हे दोन आहेत कार सीटचे, तर कार सीटचं आधी लावून घेतो.
ठीक आहे, चालेल, लावून. असं काय दोन? सो आता आम्ही बॅगा तिथे बाहेर ड्रॉप केल्यात, पण ओव्हर साईज बॅग म्हणजे कार सीट वगैरे जे आहे ते आम्हाला आतमध्ये ड्रॉप करावं लागेल. सो चला आता.
हो, आता तिकडे जाऊया आतमध्ये. परत बाहेर जावं लागलं ड्रॉप करायला.
का? अच्छा, हां.
पण आता ओव्हर साईजचं पुन्हा आतमध्ये आहे, तर ते आत बाहेर आत बाहेर चार वेळा झालं.
ॲक्च्युली आम्ही स्ट्रोलर तिकडे पाठवला पॅकिंगमधून, म्हणून हिला घेऊन, ती सकाळीच असल्यामुळे ती पाय लावतच नाही आहे जमिनीला, प्लस तिचं तब्येत पण बरी नाही आहे. आणि आमची जी एअरलाईन्स आहे ती आहे युनायटेड. तर आता इथे बॅगा, ओव्हरसाईज बॅगच्या क्यूमध्ये आम्ही उभी आहोत. नाही बोलत होते. ॲक्च्युली टर्मिनल 7ची रेस्टरूमचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, असं फर्स्ट टाइम झालं. सो आम्हाला खूप आता टर्मिनल 6ला जावं लागतंय, कारण नंतर 11 वाजताची फ्लाईट आहे आणि तोपर्यंत मुलांना तर रेस्टरूमला जावं लागेल.
कोणाला क्लूच नाही आहे काय
सो आता आम्ही चाललोय सिक्युरिटी चेकला. बॅगा आता ड्रॉप केल्या, त्यामुळे ते रेस्टरूमचा प्रॉब्लेम झाला, मुलांना आता तिकडे घेऊन जावं लागलं. सो चला आता चाललोय सिक्युरिटी चेकला. आता आमचं सिक्युरिटी चेक झालंय आणि येथे आता अनिकेत वॉटर भरून घेत आहेत, कारण कसं सिक्युरिटीमध्ये वॉटर अलाउड नसतं. 2 इयर्स बिलो बेबी असेल तर अलाउड असतं, पण 2 इयर्स नंतर अलाउड नसतं. सो मग आता आम्ही वॉटर इथे आता भरून घेतोय. आतमध्ये तुम्ही एम्प्टी बॉटल असेल तर आतमध्ये फिल करू शकता. ते आता अनिकेत वॉटर फिल करताय.
चला.
अनुभवी जरा डोकं मागे कर, व्हिडिओ घेते मी. आता गेट ओपन होतोय, सो आम्ही आता चाललोय गेटवर. तो चला आता गेट ओपन होतोय, सो आता आम्ही चाललोय गेटवर. इथे अनिका झोपते आहे, म्हणजे आता झोपता का म्हणे.
आता झालं बोर्डिंग, बोर्डिंग पासेस चेक झाले आहेत, आता फ्लाईटमध्ये जातोय.
आता फ्लाईट टेक ऑफ होते आहे, रनवेवर चालली आहे आता.
And welcome once again aboard our flight to Vancouver. My name is Karen. I'm going to be your purser for today's flight, and I will be serving you in the cabin with two of the very finest flight attendants here at United Airlines.
Bye bye USA. Bye bye USA.
Our aircraft is under command of Captain Kendra, assisting on the flight deck is Jane.
Bye bye Ale.
And on behalf of the whole crew, I'd like to
Yeah, don't to be scared, okay? Flight is going up.
And while service is our passion.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
चला, आता फायनली फ्लाईट टेक ऑफ होते आहे.
Happy.
Anika आता तरी बसली आहे, घाबरत नाही आहे, बोलते I am not scared, right?
Yeah.
बघूया आता. ॲक्च्युली टेक ऑफ सुरू झालं आता, म्हणजे अजून रनवेवरच आहे, पण आता होईल. टेक ऑफ व्हायच्या आधीच डायरेक्ट फ्लाईट आता टेक ऑफ झाली आहे आणि अनिका आणि मी जागी आहोत. अनिकेत तर झोपले बघू शकताय आणि भुवी पण झोपली आहे इथे आणि अनिका पण झोपली आहे इथे. अशी अनिका ऍक्टिंग करते की मी झोपली अशी आहे ना. तिला बरं नाही आहे ऍक्च्युली, तिच्या पोटात वगैरे दुखतंय. मला बघूया, मला तरी फ्लाईटमध्ये खूप तशी झोप लागत नाही.
माझं मम्माचं डोकं दाबतंय.
कोण दाबते?
मी.
तू डोकं दाबते मम्माचं? कशाला डोकं दुखतंय मम्माचं खूप का? दाब ना म्हणजे बाबू तो सांग, मी माझ्या मम्माचं डोकं दाबते.
माझं मम्माचं डोकं दाबते. Bye.
Bye, thank you बाबू.
Bye. Welcome.
तिला तिच्या समोर बोलली ना मग अनिका माझं डोकं दुखतंय, अनिका माझे पाय दुखतायत, कसं सांगणार मम्मा दाबू? हो ना बरोबर.
Hold me close till I get up.
आता त्यांनी स्नॅक, इथे काय फूड वगैरे पूर्ण भेटत नाही, स्नॅक्स भेटतात. तर स्नॅक दिले तसे. हे quinoa chocolate sea salt bar type होता आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स दिले आहेत छोटे पॅकेटमध्ये. आता फ्लाईट टेक ऑफ होते.
चल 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 चल. भुवी, भुवी, तुला जड नाही झाली बॅग?
तर आता आम्ही उतरलोय फ्लाईटमधून. ट्रॅव्हलिंग तसं चांगलं झालं. ही झोपलीच नाही आहे, त्यामुळे तिला आता झोप येते. आणि आता आमचं इमिग्रेशनला जाऊ, बघूया इमिग्रेशनला किती लाईन आहे ते आणि त्याच्यानंतर मग पुढचे जेवढ्या फॉर्मॅलिटी आहेत त्या कंप्लीट करू. सो व्हँक्युअरमध्ये आता उतरलेलो आहोत एअरपोर्टच्या इथे आणि आता आम्ही चाललोय इमिग्रेशनला. भुवी मागून येते बघा. डायपर बॅग पण पकडली आहे तिने आणि छोटी तिची बॅग पण पकडली आहे, देत पण नाहीये कारण मी अनिकाला घेतले ना. आली आली आली. आता आम्ही इमिग्रेशनच्या क्यू मध्ये उभे आहोत, तर तिथले जे डॉक्युमेंटेशन आहे ते आता आम्ही इथे करू आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ. ए अनिका, भूमिका, कम बॅक. ती ओरडणार ना, ती तिथे उभी आहे ती. काय केलं तिथे?
आता एक किओस्कवर पूर्ण इन्फॉर्मेशन आपण भरली आहे सगळ्यांची, आपली पासपोर्ट वगैरे स्कॅन केले आणि त्यांनी आता अशी रिसीट दिली आहे, ती घेऊन आपल्याला कस्टम्स ऑफिसरकडे जायचं, इमिग्रेशन.
हा, ओके.
आता बघूया तिथे मोस्टली सारे डॉक्युमेंट्स लोक व्हेरीफाय करतात.
सो आता आम्ही चाललोय बॅग घेण्यासाठी. इथे वेगळं आहे, इथे पहिल्यांदा बॅग कलेक्ट करायचं आणि नंतर इमिग्रेशन आहे. आणि US मध्ये आणि पहिल्यांदा बॅग कलेक्ट करायच्या आणि सॉरी, पहिलं इमिग्रेशन करायचं then bag collect करायचं, पण इथे वेगळं आहे. सो इथे आता आम्हाला पहिल्यांदा बॅग कलेक्ट कराव्या लागणार आणि नंतर इमिग्रेशनला जावं लागणार. म्हणजे खूपच बॅगा अजून आल्या नाही आहेत. आता लगेच गेटवर आहोत आणि अनिकेत जात आहेत घ्यायला. ॲक्च्युली खूप वेळ झाल्या, बॅगाच येत नाही आहेत आणि आता मग इमिग्रेशनला पण खूप गर्दी असते म्हणतात इथे. तर बघू आता, एक बॅग दिसते खूप वेळाने. आता झाली जवळजवळ 20-25 मिनिटं झाली, बॅगा नाही येत. आली का बॅग? भुवी आता एक बॅग घेऊन येते आहे तिथनं. Thank you Bhuvi. आणतेस?
सो कार सीट आणि दुसऱ्या गेटला आली आहे, तर ती आता घेते मी. सो आता आम्ही चाललो आहे इमिग्रेशनसाठी. न्यू इमिग्रंटचं इमिग्रेशन काउंटर वेगळं आहे. सो आम्हाला इथं लगेज आता बाहेर ठेवलंय आणि आता आम्ही तिथे चाललोय. कोणती बॅग घेऊ अनिकेत? ॲक्च्युली आता आम्ही इथे न्यू इमिग्रंटच्या इथे वर्क परमिटसाठी जिथे बसलो आहे. वर्क परमिट आमचं ऑलरेडी अप्रूव्ह आहे, पण इथे पुन्हा फॉर्मॅलिटी आहेत. सो इथे खूप उशीर लागतो आहे. तर आता आम्ही इथे बसलो आहे आणि खूप सायलेंट आहे एकदम इथे, त्यामुळे मोठ्याने नाही बोलता येत आहे. पण आता वर्क परमिटसाठी वेट करतो इथे. आणि अनिकाला तर काय लागत नाही, कारण ती US citizen असल्यामुळे. पण भुवीला इथे वर्क परमिट घ्यावं लागतं. वर्क परमिट नाही, तिला स्टुडंट परमिट घ्यावं लागतं. आणि USमध्ये असं नाही आहे, जर डिपेंडंट असेल तर मग किड्सला स्टुडंट परमिट वेगळं घ्यावं लागत नाही. पण इथे स्टुडंटला पण परमिट घ्यावं लागतं जरी डिपेंडंट असली तरी. सो भुवीचं पण स्टुडंट परमिट रेडी होतं आहे आणि आमचं वर्क परमिट.
हां, आता आम्ही इमिग्रेशन आता केलं इथे. सो इथे न्यू वर्क परमिट्स आणि स्टडी परमिटचं इथे सेक्शन होतं. सो तिथे सगळे डॉक्युमेंट आम्ही दाखवले. आमचं प्री अप्रूव्ड वर्क परमिट होतं, पण त्या लोकांनी सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले, पासपोर्टची एक्सपायरी वगैरे डेट सगळे व्हेरीफाय करून मला वर्क परमिट मिळालं आहे. कांचनचं सुद्धा ओपन वर्क परमिट आहे आणि भूविकाला स्टडी परमिट मिळालं. आणि अनिका US citizen असल्यामुळे तिला काही परमिटची गरज नाही, पण तिला एक व्हिजिटर रेकॉर्ड म्हणून दाखवावं लागतं. सो तिला व्हिजिटर रेकॉर्ड मिळाले, पण सर्वांना 1 इयरचं त्यांनी परमिशन दिलेली आहे, up to 1 year. And then ते सगळं प्रिंटआउट वगैरे काढायला त्यांना वेळ लागतो पूर्णपणे. आणि आत्ता सगळं आम्हाला मिळालं आहे फायनली आणि आता आम्ही बाहेर जाऊ शकतो, सामान घेऊन एक्झिट करू शकतो.
हो, आता आपले ते फ्रेंड तिथे
एक तिथे एक आमचा फ्रेंड पण आहे जो आमच्यासोबत तिथे लॉस एंजलिसमध्ये USमध्ये राहायचा.
US मधले.
सो तो फॅमिलीसोबत राहत नाही, पण तो आता आम्हाला <laughs> भेटायला म्हणून खास आला आहे. इथून 15-20 मिनटावर राहतो. तर आम्ही आता बाहेर जाऊ आणि त्याला भेटू.
चला.
चला.
सो खूप आता 1-2 तासानंतर फॉर्मॅलिटी कंप्लीट झाली आहे, कारण न्यू इमिग्रंट्स असल्यामुळे कॅनडामध्ये फर्स्ट टाइम. अनिका, भूमिका, कम. माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे. सो आता आम्ही बाहेर आलो,
मी घेतोय
सगळ्या फॉर्मॅलिटी झाल्या आणि फायनली एक्झिटला आलो आहे. पण मला सो आता माझं जेवण वगैरे आमचं झालं. ते जे फ्रेंड आहेत त्यांनी इंडियन जेवण सगळं घेऊन आलेले, व्हँक्युअरला जाऊन त्यांनी पिक करून आणलेलं होतं. आणि इथे आम्ही आता एअरपोर्टला जेवलो, खूप छान जेवण मिळालं आल्या आल्या. आणि त्यानंतर आता आम्ही इथे कॅब बुक करतोय. कॅब बुक झाल्यानंतर आमचं जे Airbnb आहे ते इथून 45 मिनिट्सवर आहे, ते खूप लांब आहे. आणि ही बब्बू झोपते आहे, कारण ती सकाळपासून झोपलीच नाही आहे ना.
व्हिडिओ परत पहिला घे आणि मग सगळं.
लाईट एवढीच आहे.
लाईट बघतो, मला अजून समजत नाही कुठे काय.
ॲक्च्युली आत्ता जस्ट पोचलो आम्ही, जे आम्ही Airbnb book केलेलं आहे तिथे. खूप थकायला झालं आहे कारण एअरपोर्टपासून हे खूप लांब होतं. तर आत्ता आम्ही आलो इथे आणि जस्ट आम्ही आलो आहे. मी थोड्या वेळाने त्याच्यानंतर मी तुम्हाला Airbnb कसं आहे वगैरे त्याची टूर दाखवेनच. पण आता फ्रेश वगैरे होतो आणि मुलं खूप कटकट करताय. अनिका पण काय खाल्लं नाही आहे त्याच्यामुळे. तर चला, आम्ही फायनली आले US सोडून कॅनडाला आलो आहे आणि ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला इथले दिसतील. तर आता मी इथे हा व्हिडिओ एंड करते. So bye.